नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले नगरपंचायतीच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने शहरातून नशामुक्त भारत आणि नशामुक्त हातकणंगले ही वॉक अँड रन रॅली काढण्यात आली. या रॅलीला हातकणंगले तहसीलदार कार्यालयापासून हातकणंगले तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर आणि नगरपंचायत मुख्याधिकारी विशाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरुवात झाली. ही रॅली हातकणंगले शहर, मुख्य बाजारपेठ, विठ्ठल मंदिर, नगरपंचायत, मोती तालीम चौक, शाहू कॉर्नर, बाजारपेठ, पाच तिकटी मार्गे अण्णासाहेब डांगे कॉलेजवर आली. या ठिकाणी नशामुक्तीची शपथ घेऊन रॅली विसर्जित करण्यात आली. यावेळी तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर म्हणाले, देशभक्त व्हायचं असेल तर देशामध्ये नशामुक्ती महत्त्वाची आहे. नशामुक्तीच्या जागृतीसाठीच या रॅलीच्या माध्यमातून एक चांगला संदेश प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. विद्यार्थी आणि जनतेने नशामुक्तीसाठी विशेष प्रयत्न करणे गरजेचे आहे. यावेळी अनिस मुजावर, गुलाब शेख, मुन्ना शेख, मंगेश नरुटे, अतुल मंडपे, महसूल विभाग, तलाठी, नगरपंचायत अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
अ, देशाच्या विकासासाठी देश नशामुक्त होणं आवश्यक आहे या भावनेतून कोल्हापूर जिल्ह्याचे आदरणीय जिल्हाधिकारी अमोलजी येडगे साहेब यांच्या संकल्पनेतून हातकणंगले नगर नगरपंचायतच्या वतीने या ठिकाणी नशामुक्त वॉक व नशामुक्त दौडचे आम्ही आयोजन केले होते. देश नशामुक्त झाला तरच या देशाचा विकास होईल, कारण नशेमुळे अनेक कुटुंबांची राखरांगोळी होत आहे आणि अनेक कुटुंब देशोधडीला लागत आहेत. पण जर तीच कुटुंब नशामुक्त झाली तर देशाच्या विकासाला हातभार लावून हा देश नक्कीच एक अ, महाशक्ती म्हणून पुढे येईल. त्यामुळे नशामुक्त भारतासाठी आम्ही सर्व शासकीय कर्मचारी, रोटरी क्लबचे सगळे मेंबर्स, आम्ही सगळे या ठिकाणी एकजूट झालो आहोत.